अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थांची विक्री व साठा करण्यास सक्त मनाई असतानाही कोपरगाव तालुक्यातील चासनई येथे पोलिसांनी अशा पदार्थाची विक्री करत असलेल्या आरोपींना रंगेहात पकडले आहे. यामध्ये आरोपी गणेश हिरामण ढोले, चासनई, तालुका कोपरगाव, वय 26, श्याम हिरामण ढोले, चासनई, तालुका कोपरगाव, वय 24 यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून एक आरोपी अजमल शेख हा फरार झाला आहे. तपासादरम्यान पोलिसांनी 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, ज्यात विविध ब्रँडचे गुटखा, सुगंधित सुपारी आणि अन्य तंबाखूजन्य पदार्थांचा समावेश आहे. या प्रकरणात गुन्हा NR 02 अंतर्गत दाखल करण्यात आला असून आरोपींवर महाराष्ट्र अन्न व सुरक्षा मानके अधिनियम 2006 तसेच 2011च्या तरतुदींचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वैशाली मुकणे मॅडम करीत आहेत. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अशा प्रकारच्या अपायकारक व प्रतिबंधित पदार्थांची विक्री कोठेही होत असल्यास त्वरित पोलिसांना कळवावे, ज्यामुळे आरोग्याच्या दृष्टिकोनातून परिसर सुरक्षित ठेवता येईल.